श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे सहावा. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात, अक्षरे पंडित लिहवीत, तैसे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद, केवी वर्णू चरित्र अगाध, परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्यांच्या वरप्रसादे करून मुडा होय शास्त्रज्ञान, त्या समर्थांचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊन समर्थ वदवावे आपुल्या चरिता, श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त हो हो. सूर तरुची घेऊनी सुमने, त्यासीच अर्पावी प्रीतीने, झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती, कृपा करोनी मजवरती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हासोनी, मल्हाररावाची आमनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणोनी तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित, अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकोनिया वाणी चोळप्पा खिन्न झाली मनी, त्याने सत्वर येऊनी तात्याप्रती सांगितले. ऐसा यज्ञ व्यर्थ केला त्या त्या मने चिंतावला, आपण आलो ज्या कर्मा कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावी यत्न करोनी ऐसा विचार केला मनी, मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले, कार्य सिद्धीस न गेले खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी, तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे, भक्तिविन हटयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ, तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्यकारणे, ते आपल्या हातून होणे अशक्य असे वाटती. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे रजियासी, आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाय करोन न होती स्वामी प्रसन्न, आता एक युक्ती योजून न्यावे पळवोन यतीसी. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती हे नेने तो मंदमती, म्हणोनी योजिली कपटयुक्ती परी ती सिद्धी ते न जाय.
असो कोणी एके दिवशी साधोनी युक्त समयासी मेन्यात घालुनी स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला, अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेन्यातुनी उतरले, मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. त्या प्रकारे यत्न केले, परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गपविले, द्रव्य खर्चिले व्यर्थची. मग अपयश हाती घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचुनी अन्य उपाय न होय. परी मल्हार सव नृपती प्रयत्न आरंभिती पुढती. सर्वत्रासी विचारिती कोण जातो स्वामी पुढे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव. नृपकार्याची धरून हाव आपण पुढे जाहला. स्वामी कारणे वस्त्रे भूषणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्याजवळी नृपाने आज्ञा दिधली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्णताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोकायाचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहोनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटालटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडोनी. साहेबा विष प्रयोग केला, मल्हाररावावरी आळ आला. त्या कृता कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली, स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी, त्याच्या कष्टी होती शरीरी. कृपा होय ज्यावरी तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्त पालका अज्ञादी सिद्धा जगन्नायका. निशिदिनी शंकर सखा विष्णूचिया मनी वसे. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत सदा भक्त परिसोत षडोषाध्याय गोडहा. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत षटोध्याय शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.